तो काळ मोठा विचित्र होता. परंतु ही महामारी काय पहिल्यांदा आलेली नाही. आमच्या जुन्या लोकांना आठवत असेल, दर शंभर वर्षानं ही महामारी येते. अठराशे वीस साली स्पॅनिश फ्लू नावाचा एक प्रकार जगामध्ये आला होता. अमेरिकन सैन्य आगगाडीमध्ये फिरलं आणि त्यांच्या माध्यमानं तो स्पॅनिश फ्लू जगभरात पसरला. लक्षणं हीच होती, खोकला, सर्दी वगैरे. अनेक माणसं त्यात मेली. त्यानंतर बरोबर शंभर वर्षांनी प्लेग आला. प्लेग आपल्या काही लोकांना चांगला आठवत असेल. गावाची गावं उठले, माळ रानावर राहायला गेले, जहाजातून उंदरं आले, त्यांच्या अंगावरच्या पिसवा चावायच्या, मग बगलेत गाठ येणं, मानेत गाठ येणं, त्यांना उचलायला जो जाईल त्यालाही गाठ येणं, असा संसर्ग सगळा भयंकर होता. पुण्यात तर रँड साहेबांना उच्छाद मांडला, आपल्या लोकांना खूप त्रास दिला म्हणून चाफेकर बंधूंनी त्याला गोळ्या घातल्या. पुण्याचा आणि प्लेगचा तसा फार जवळून संबंध आहे. लोकमान्य टिळकांचा जो विरोधी गट होता त्यांनी त्यावेळेस अशी अफवा पसरवली होती की टिळकांनी गणपती सार्वजनिक केला म्हणून गणपतीला राग आला आणि त्यानं त्याच्या वाहनाला आदेश दिला, तू महामारी पसरव, आणि मग प्लेग पसरला. अशी आता ती पुन्हा असल्यामुळे ही अफवा काही नवीन आहे, तिथून काही अफवा पसरू शकतात. आणि मग त्या प्लेगमध्ये अनेक माणसं गेली एकोणीसशे वीसला आणि बरोबर दोन हजार वीसला शंभर वर्षानंच कोरोना आला. डॉक्टर साहेब, हा संशोधनाचा विषय आहे. दर शंभर वर्षानंच महामारी काय येते, या निसर्गाचा समतोल राखायला येते का वगैरे अनेक प्रश्न आहेत. परंतु कोरोना पसरला विमानातून, म्हणजे तुम्ही जर अभ्यास केला तर स्पॅनिश फ्लू पसरला आगगाडीतून, प्लेग पसरला जहाजातून आणि कोरोना पसरला विमानातून. म्हणजे महामारीसुद्धा दर शंभर वर्षांनी वाहन बदलते. पुढच्या शंभर वर्षानं ते कशातून येईल सांगता येत नाही, पाणबुडीतूनही यायला बसले. पण आपण कोणी पाहायला ती नसू, असला तर ती त्याची शेवटची महामारी असेल, कारण महामारी येतेच त्याच्यासाठी की किती दिवस आम्ही तुम्हाला सहन करायचा हे प्रश्नच आहे. कारण निसर्गाला सुद्धा अदृश्य आत्मा असतोच कुठंतरी. परंतु या तीन वर्षाच्या काळा या दोन वर्षाच्या काळामध्ये सुद्धा अतिशय चिवटपणे आम्ही त्या महामारीशी झुंज दिली. त्या काळामध्ये अनेकांच्या मदतीला अनेक पुस्तकं आली. असं वाटलं की त्या निमित्तानं वाचन संस्कृती वाढेल, पण मोबाईल संस्कृती जास्त वाढली आणि आता त्याला कोणी रोखू शकत.